नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीच्या दुपारच्या सत्रातील कांदे लिलावात. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर शुक्रवार. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याचे दररोजचे बाजारभाव अपडेट बघण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा बळीराजा यूट्यूब चॅनलला. काय भाव गेले काका? काय भाव गेले? चौवेचाळीस. कुठला कांदा आहे? इथला का? मुखेड. काय भाव गेले काका?
चौवेचाळीसशे नव्याण्णव.
चौवेचाळीसशे नव्याण्णव. कुठला कांदा?
पिंपरी सय्यद.
सय्यद पिंपरी. बियाणं कोणतं आहे?
बियाणे पंचगंगा.
पंचगंगा. चौवेचाळीसशे नव्याण्णव, पंचेचाळीसशे. काय भाव गेले काका?
शेहेचाळीस.
शेहेचाळीसशे. कुठला कांदा?
आंतरवेली. आंतरवेली.
आंतरवेलीचा आहे का? शेहेचाळीसशे रुपये. बियाणं कोणतं आहे? बियाणं घरगुती.
घरगुती.
काय भाव गेला? एक्केचाळीसशे. कुठला कांदा? काय भाव गेला दादा?
त्रेचाळीसशे बावन्न. त्रेचाळीसशे बावन्न.
त्रेचाळीसशे बावन्न. कुठला आहे कांदा?
रानवड.
रानवड. काय भाव गेला काका? त्रेचाळीसशे. कुठला कांदा?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. बियाणं कोणतं आहे?
बियाणा बेलाच आहे.
बेला. त्रेचाळीसशे रुपये. बियाणं बेला. काय भाव गेला दादा?
साडे पंचेचाळीस.
साडे पंचेचाळीस. काय भाव गेला?
शेहेचाळीसशे.
कुठला कांदा?
शिंपी टाकली.
शिंपी टाकली. काय भाव गेला? शेहेचाळीस. शिंपी टाकली.
यांची घ्या, यांना घ्या.
काय भाव गेला सांगा?
शेहेचाळीसशे चौदा रुपये.
शेहेचाळीसशे चौदा. शिंपी टाकली.
हो.
काय भाव गेले?
चौवेचाळीस सव्वीस.
कुठला कांदा?
पिंपळनेर.
पिंपळनेरचा का? चौवेचाळीसशे सव्वीस. बियाणं कोणतं आहे? येलोरा. चौवेचाळीसशे सव्वीस. एक्केचाळीसशे. कुठला कांदा? बियाणे कोणतं आहे दादा? एक्केचाळीसशे रुपये. कुठला कांदा आहे? वडाळी. एक्केचाळीसशे रुपये. काय भाव गेली खात?
पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे. खात खात पंचवीसशे रुपये. काय भाव गेला दादा?
काय भाव गेला? काय भाव गेला?
चौवेचाळीस.
चौवेचाळीस. कुठला कांदा? चौवेचाळीसशे रुपये. काय भाव गेला?
एकशे चाळीस छत्तीस.
एक्केचाळीसशे छत्तीस. कुठला कांदा? बियाणं घरगुती. काय भाव गेला? काय भाव गेला?
चौवेचाळीस एकावन्न.
चौवेचाळीस. कुठला कांदा?
चारोळ्या.
सारोळे. बियाणं
येलोरा.
एलोरा. चौवेचाळीसशे रुपये बियाणं एलोरा. खात होती का? काय भाव गेली?
सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये. काय भाव गेला?
चौवेचाळीस साठ.
चौवेचाळीसशे साठ.
हा, शिंपे टाकले.
शिंपी टाकळी. काय भाव गेले? किती भाव गेले? साडे एक्केचाळीसशे.